हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण, तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. सायंकाळी चार वाजून चार मिनिटानंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. उत्तर रात्री दोन वाजून त्रेपन्न मिनिटानंतर आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग ब्रह्मा योग आहे मित्रांनो. सायंकाळी पाच वाजून एक मिनिटानंतर ऐंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सायंकाळी चार वाजून चार मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री तीन वाजून दहा मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना साडेसातीचा त्रास होत आहे किंवा नाही हे जर जाणून घ्यायचे असेल तर आपल्याला आपल्या जन्मकुंडलीसह ज्योतिषाकडे जावे लागेल. ते आपल्याला समजावून सांगतील की शनी आपल्याला शुभ आहे की अशुभ आहे. अशुभ असलेला शनी आपल्याला त्रास देऊ शकतो, म्हणून त्याची धार्मिक सेवा करणे गरजेचे आहे मित्रांनो. शुभ असेल तर काही करण्याची गरज नाही मित्रांनो. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून एक मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजता असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ दहा नोव्हेंबर पासून अस्तंगत झालेला आहे, तर वक्री ग्रहांमध्ये गुरु अकरा नोव्हेंबर पासून वक्री झालेला आहे. हे दोन्ही ग्रह आपल्याला काय फळ देणार आहेत ते ज्योतिषी आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून समजावून सांगतील मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य प्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादी जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वासु नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे इंदुवासरे पुष्य नक्षत्रे ब्रह्मायुगे बालवकर्णे चतुर्थी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न विकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी या समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सायंकाळी चार वाजून चार मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक आठ. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक आठ, तेरा आणि सोळा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक आठ आणि पंधरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक बारा आणि पंधरा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. यानंतर मित्रांनो, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन, पायाभरणी, देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा यापैकी कुठल्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध आता या मासामध्ये नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी सायंकाळी चार वाजून चार मिनिटानंतर आहे, त्याआधी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये चतुर्थी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्ध कर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचे, पण पंडिताच्या माध्यमातून करा, विधिवत करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सायंकाळी चार वाजून चार मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. हा अत्यंत शुभ योग असल्यामुळे याचा अनुभव आपण घेऊ शकता मित्रांनो. आपल्या कामाचा मोबदला आपल्याला दुप्पट तिप्पटही मिळू शकतो. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी चार वाजून चार मिनिटांनंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर या वेळेनंतर आपण ते करू शकता मित्रांनो. पण पुढे जाऊन ते जर बंद पडतील तर आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहू काळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. म्हणून आपण या दीड तासाच्या काळात शक्यतो महत्त्वाचे किंवा विशेष कामे करू नये मित्रांनो. इतर वेळेत करा, जेणेकरून आपल्याला त्यात यशाची प्राप्ती होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.